सोलापूर शहरात दिवसेंदिवस अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला असून यामुळे सोलापूर शहरातील तरुण वर्ग व्यसनाधीन झालेला आहे. रात्रभर चालणारे डान्स बार, खुलेआम चालणारा मटका, जुगार, विषारी शिंदी, दारूधंदे तात्काळ बंद करावे या मागणीचे निवेदन पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांना देण्यात आले. पोलीस आयुक्तांनी आता ही कारवाई सुरू असून येत्या काळात ही कारवाई सुरूच राहील असे सांगितले. या प्रसंगी मनसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनसे वाहतूक सेना शहर अध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, वाहतूक सेना शहर उपाध्यक्ष निलेश कुलकर्णी, वाहतूक सेना सचिव सचिन अंजिखाने आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर संघटक. आज आम्ही पोलीस आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे. अवैध धंदे सोलापुरात चालणारे मटका, जुगार आणि ऑर्केस्ट्रा बार नियमबाह्य जे चालू आहेत, लेडीज बार, ह्याच्या विरोधात कडक कारवाई करा म्हणून आज आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. आमचे सन्माननीय दिलीप बापू धोत्रे, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या महिन्यात हे त्यांना निवेदन दिले होतं. आज स्मरणपत्र देऊन त्यांना आठवण करून दिलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांनी हे एक कर्तव्यदक्ष आहेत, त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलं आहे की बाबा लवकरात लवकर हे नियमबाह्य लेडीज बार, ऑर्केस्ट्रा बार, मटका, जुगार हे असे प्रकारचे काही सोलापुरात चालू देणार नाही, हे लवकरच आपल्या निदर्शनास येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज आयुक्त साहेबांना जे स्मरणपत्र दिलेलं आहे, त्यांनी जे दिलेलं आश्वासन आहे त्याच्यावर आम्ही सध्या तरी आज समाधानी आहोत. येणाऱ्या काळात बघू हे समाधान कुठपर्यंत टिकतं. नसेल जर हे येणाऱ्या काळात नाही टिकलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दिलीप बापू धोत्रे आमचे नेते मनसेचे व विनायकांना महेंद्रकर जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचे खळखटाकचे आंदोलन करू. लोकहितासाठी खळखटाक आंदोलन हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कायम करत आलेली आहे. आताही हेच करू आम्ही सोलापुरात व हे अवैध धंदे जे मटका, जुगार, नियमबाह्य लेडीज बार हे हद्दपार करून टाकू. हे आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आज रोजी सर्व सोलापूरकर वासियांना सांगू इच्छितो. आपलाही सर्वांचा नागरिकांचाही सपोर्ट असू द्या, सर्व गोष्टी आपण हे दोन नंबर धंदे हद्दपार करण्यासाठी आपण एकमेकाचे हात बळकट करू. धन्यवाद.